भावांनो, king_of_jalna आणि हिंदुत्वाचा बुलंद आवाज असं व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय गजानन भाऊ तौर हे होय. जेव्हा गजानन भाऊ तौर यांची गोळीबार करून हत्या केली त्या दिवसापासून तर आतापर्यंत आम्ही आमच्या चॅनलद्वारे तुम्हाला माहिती पुरवण्याचं काम केलं, परंतु आता आम्हाला हे माहिती पुरवण्याचं काम करावं वाटत नाही, कारण की आम्ही जे व्हिडिओ पुरवतो त्या त्यापासून गजूभाऊ यांच्या चाहत्या वर्गाला दुःख होतं आणि त्यांना वेदना होत्या, त्यांना त्या चाहत्या वर्गाला गजूभाऊ तौर यांची आठवण येते, त्यामुळे व्हिडिओ बंद करण्याचं आम्ही ठरवलं. परंतु असं वाटतं की आम्हाला गजानन भाऊ तौर यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही व्हिडिओ बनत राहणार आहे. भावांनो, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस हा दिवस म्हणजे आपल्यासाठी काळा दिवस ठरला. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्यातले आपला माणूस म्हणजे स्वर्गीय गजूभाऊ तौर यांची भर दिवसा डावळ्या हत्या करण्यात आली होती गोळीबार करून. मित्रांनो, गजूभाऊ तौर यांच्या मारेकरी चार पाचपैकी तीन चार जणांना शिक्षा झाली, परंतु मुख्य आरोपी टायगर हा अद्यापही फरार आहे. त्या निषेधार्थ गजानन भाऊ तौर यांचा परिवार आणि चाहत्या वर्गाने विविध शहरांमध्ये विविध मोर्चे काढण्यात आले. जालना, संभाजीनगर, मुंबई येथील आझाद मैदानावरतीही निषेध म्हणून मोर्चे काढण्यात आले होते, परंतु मुख्य आरोपी टायगर याला अजूनही शिक्षा झाली नाही. पोलिसांकडून सांगितलं जाते की गजानन भाऊ तौर यांचा मुख्य आरोपी टायगर याला पकडण्यासाठी चार तुकड्या नेमण्यात आला, परंतु गजानन भाऊ तौर यांचा मुख्य आरोपी टायगर हा कुठं लपवला कुठं लपवला गेला हे अद्यापही माहीत नाही. गजानन भाऊ तौर यांची जी हत्या करण्यात आली ती सांगितलं जातं की राजकारणामध्ये गजूभाऊ तौर यांची एंट्री होईल म्हणून हत्या करण्यात आली किंवा गजानन भाऊ तौर यांचं पुरा पूर्वीचा वादामधून हत्या करण्यात आली असं सांगितलं जातं. ही दुसरी झाली बाजू मित्रांनो. परंतु गजूभाऊ तौर यांना आपल्यामधून जाऊन जवळपास दोन महिने झाले आणि गजानन भाऊ तौर यांचा मुख्य आरोपी टायगर हा फरारच आहे. मित्रांनो, जोपर्यंत टायगर याला पकडण्यात येत नाही, मिळेल ती माहिती तुम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करेल. जोपर्यंत गजूभाऊ यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याविषयी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तो चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.